जेवण असं असावं की फक्त पाहूनच आणि सुगंधानेच भूक नसेल तरी भूक लागावी, खाल्ल्यानंतर मन तृप्त व्हावं. आणि माझ्या पद्धतीने बनवलेला हा पदार्थ जर तुम्ही बनवाल ना तर घरचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. तर त्यासाठी सर्वात आधी इथं मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये 2 ग्लास इतका तांदूळ घ्यायचा आहे. वजनी प्रमाणामध्ये तांदूळ मी 300 ग्रॅम घेतलाय. आपण जो नेहमी बिर्याणीसाठी तांदूळ वापरतो तोच या ठिकाणी वापरतीये. तर आज या ठिकाणी ना मी ना भाज्या घालून कोणती बिर्याणी बनवतीये, ना पुलाव बनवतीये, ना nonveg biryani बनवतीये. काय बनवतीये ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. त्याआधी तांदूळ इथे मी एक 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालायचं आणि हा तांदूळ एक अर्धा ते पाऊण तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. तांदूळ अशा पद्धतीने भिजवून घेतला ना की पटकन शिजतो, जास्त वेळ लागत नाही आणि त्याचप्रमाणे तांदळामध्ये जे एक्स्ट्रा स्टार्च आहे ते सुद्धा निघून जातं. आता हा तांदूळ झाकून आपण बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी कोमट दूध घेतले. गरम दूध असेल तरी चालेल, फक्त थंड वापरू नका. आता यामध्ये चिमूटभर केसर घालायचं. केसर घातल्यानंतर ते दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता सुरुवातीलाच केसर दुधामध्ये घालून घ्या, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत दुधाला रंग छान येईल. तर इथे केसरसुद्धा दुधामध्ये मिक्स करून घेतले. आता हे बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. तर इथे गॅसवर कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. हळद आणि मीठ घातल्यानंतर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा किलो कच्चा फणस घेतलाय. फणस मी अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय, तुम्हीसुद्धा घेताना मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्या. आता हा चिरून घेतलेला फणस या पाण्यामध्ये घालायचा. तर इथे चिरून घेतलेला फणस मी पाण्यामध्ये घातलाय. आता हा फणस आपण पाण्यामध्ये एकदा मिक्स करून घेऊयात. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवर हा फणस आपण 80% शिजवून घ्यायचा आहे. बाकीचा 20% आपण नंतर शिजवून घेणार आहोत. आता हा फणस शिजतोय तोपर्यंत आपण राहिलेली तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 7 लहान आणि मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता हे कांदे आपल्याला चिरून मोठ्या पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. कांदा उभा चिरायचा, उभा आडवा चिरायचा नाही. आता हे सर्व कांदे मी उभे पातळ स्लाइसमध्ये चिरून घेते. तर इथे पहा, 7ही कांदे मी उभे आणि एकदम पातळ असे चिरून घेतले आहेत. कांदा आपला चिरून झालाय. आता यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटोही घेतलाय. आता हा टोमॅटोसुद्धा आपण बारीक असा चिरून घेऊयात. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा मी पूर्ण बारीक असा चिरून घेतलाय. कांदा आणि टोमॅटो चिरून घेईपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता फणससुद्धा एक 80% छान असा शिजला आहे.
आता हा शिजवून घेतलेला फणस आपण पाण्यामधून काढून घेऊयात आणि एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचा, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते सर्व निथळून जाईल. तर या ठिकाणी कोणतंही मॅरिनेशन न करता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी हा तुम्हाला पदार्थ बनवून दाखवते, पण चवीला तुम्ही नॉनव्हेज किंवा veg biryani बनवताना त्यापेक्षा भन्नाट होतो. तर आता हा शिजवून घेतलेला फणस मी एका चाळणीमध्ये काढून घेते. आता या ठिकाणी जर तुम्हाला गडबड असेल, वेळ नसेल तर तुम्ही हा फणस कुकरला 2 शिट्ट्या करून 80% शिजवून घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, 20% फणस कच्चाच ठेवायचा आहे. कारण जेव्हा आपण ही बिर्याणी तयार करू ना त्यामध्ये हा 20% फणस शिजतो आणि जर सुरुवातीलाच फणस जर जास्त शिजवून घेतला तर मग बिर्याणीमध्ये त्याचं भरीतच झालं असं समजा. त्यामुळे लक्षात ठेवा, फणस फक्त 80% शिजवून घ्यायचं आहे. तर इथे सर्व फणस मी चाळणीमध्ये काढून घेतलाय. आता ही कढईसुद्धा बाजूला ठेवूयात. आता गॅसवर मी दुसरी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 4 ते 5 मोठे चमचे इतकं तेल घालायचं. तर या ठिकाणी मोठे चमचे म्हणजे तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने 4 ते 5 पळी इतकं तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण जो कांदा चिरून घेतला आहे ना त्यातला अर्धा कांदा घालायचा, अर्धा कांदा तसाच ठेवायचा, तो आपण नंतर वापरणार आहोत. तर इथे मी चिरून घेतलेल्या कांद्यातला अर्धा कांदा तेलामध्ये घातलाय, अर्धा कांदा तसाच शिल्लक ठेवलाय. आता हा कांदा मध्यम आचेवरती आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर या ठिकाणी कांदा तळून घेताना लक्षात ठेवा, एकसारखं हलवत राहायचं म्हणजे कांदा सर्व बाजूनी एकसारखा तळला जातो. त्याचप्रमाणे जास्त सोनेरी रंग येईपर्यंत तळायचा नाही, हलका सोनेरी रंग आला की काढून घ्यायचा. जास्त सोनेरी रंग येईपर्यंत तळत राहिला तर मग काय होतं, तेलाचं टेम्परेचर जास्त असतं, त्यामुळे कांदा जास्तच तळला जातो जोपर्यंत आपण तेलामधून काढून घेतोय आणि मग हा कांदा कडवट लागतो. त्यामुळे इथे पहा, अशा पद्धतीने कांद्याचा रंग आला की कांदा आपण काढून घ्यायचा. तर इथे छान असा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा मी तळून घेतलाय. तेलामधून काढला तरी गरम आहे, त्यामुळे कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे कांद्याचा रंग आणखी थोडासा बदलतो. आणि आता हा कांदा मी एका किचन पेपरवरती काढून घेतलाय, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सर्व निघून जाईल. तर इथे पहा, तेलामधून काढल्यानंतर कांद्याचा रंग आणखी डार्क झालाय. आता हा तळून घेतलेला कांदा बाजूला ठेवूयात, पुढची तयारी करूया. तर आता कांदा तळून घेतलाय, थोडंसं तेल कढईमध्ये शिल्लक आहे. आता या तेलामध्ये जो फणस आपण 80% शिजवून घेतलाय तो घालायचा आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फणससुद्धा तेलामध्ये तळून घ्यायचा. तर अशा पद्धतीने फणस तेलामध्ये तळून घेतला की फणस एकदम व्यवस्थित सेट होतो आणि जेव्हा आपण बिर्याणीमध्ये याच्या लेअर देऊ ना तेव्हा आहे अशा लेअर राहतात, भातामध्ये हा फणस मिक्स होत नाही किंवा एकदम गीर शिजला जात नाही.
आणि फणसाचं भरीत होत नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही बिर्याणी खाल ना तेव्हा फणसाचे पीस तुम्हाला वेगळे बिर्याणीमध्ये नक्की मिळतील. जसं veg biryani खाताना तुम्हाला त्यामध्ये भाज्या अख्ख्या मिळतात, मॅश झालेल्या नसतात, त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही nonveg biryani खाता त्यामध्ये सुद्धा चिकनचे मटणाचे पीस तुम्हाला आहे असे मिळतात, ते सुद्धा जास्त शिजलेले नसतात, परफेक्ट प्रमाणामध्ये असतात, अगदी तसेच. तर इथे पहा, हलका सोनेरी रंग येईपर्यंत फणस मी तळून घेतलाय. आता हा फणस एका बाउलमध्ये मी काढून घेते. राहिलेला फणससुद्धा अगदी याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. आता राहिलेले जे फणसाचे काप आहेत ना ते सुद्धा या शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये मी सोडणार आहे आणि जसं मी सुरुवातीला दाखवलं त्याचप्रमाणे हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे फणसाचे काप मी तळून घेणार आहे. आता हे फणसाचे काप तळून होत आहेत तोपर्यंत आपण तांदूळ शिजवून घेण्यासाठी पाणी उकळून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 2 ग्लास तांदूळ घेतले होते, तर त्याच ग्लासनी मोजून 8 ग्लास इतकं पाणी घेतलंय. आता या पाण्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये 2 तमालपत्र, 2 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, 7 ते 8 काळी मिरी, 1 स्टार फूल, दालचिनी, 1 चमचा जिरे आणि 3 चमचे मीठ घालायचं. 3 चमचे मीठ अगदी योग्य प्रमाण आहे, कारण आपण तांदूळ यामधून उकळून काढून घेणार आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं. आणि आता या पाण्याला आपण उकळी काढून घेऊयात. तर इथे पहा, फणससुद्धा हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालाय. आता हा सुद्धा आपण आधीचा फणस ज्या भांड्यामध्ये काढून घेतला होता त्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व तळलेला फणस मी एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्याच कढईमध्ये तेल पूर्णपणे संपलंय. आता पुन्हा तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने एक 3 पळी इतकं तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक दालचिनी, एक तमालपत्र, एक मोठी वेलची, अर्धा चमचा जिरे, 4 लवंगा, 4 हिरवी वेलची आणि 8 ते 9 काळी मिरी घेतली आहेत. आता हे सर्व खडे मसाले एक अर्धा सेकंद परतून घ्यायचे. खडे मसाले एक अर्धा सेकंद परतून झाले की आता यामध्ये जो कांदा आपण चिरून घेतला होता त्यातील अर्धा कांदा जो शिल्लक ठेवला होता तो सर्व कांदा यामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती हा कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे पहा, कांदा मी मध्यम आचेवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये जो बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे काय होतं, टोमॅटो पटकन आणि छान मऊसूद असा भाजला जातो. आता मीठ आणि टोमॅटो घातल्यानंतर कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे.
तर इथे पहा, टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची. तर ही आलं लसणाची पेस्ट मी खलबत्त्यामध्ये जाडसर अशी कुटून घेतलेली वापरली आहे. तुम्ही विकतची वापरली तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये कुटून जाडसर ठेवून वापरली ना की चव खूप छान येते. आता आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व आपण परतून घेऊयात. तर इथे आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत, टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, धणे पावडर थोडीशी जास्त वापरली तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये भाजलेली जिरेपूड घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर वापरणार आहे. ही मिरची पावडर तिखट आहे, जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तिखट नसलेली किंवा कमी तिखट असलेली वापरली तरी चालेल. त्याचप्रमाणे लाल मिरची पावडर वापरायची नसेल, हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. आणि त्यासोबतच यामध्ये 2 चमचे इतका बिर्याणी मसाला घालायचा. आणि आता हे पावडर मसालेसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाला जर खाली चिटकतोय असं वाटलं तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाणी घातल्यामुळं काय होतं, मसाला छान भाजला जातो आणि तेलही कमी लागतं. तर इथे पहा, पावडर मसालेसुद्धा 1-2 मिनटं मी छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 वाटी दही घेतले. दही छान मी फेटून घेतले. लक्षात ठेवा, आंबट दही वापरायचं नाही, कमी आंबट असलेलं दही वापरायचं आहे. त्याचप्रमाणे दही तुम्ही घरी बनवलेलं किंवा विकतचं कोणतंही वापरू शकता. 1 वाटी दही घातल्यानंतर आता सर्व दही मसाल्यामध्ये मिक्स करायचं आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. पण त्याआधी यामध्ये आपण जो कांदा तळून घेतला होता, जो बरिस्ता तयार करून घेतला आहे, तो थोडासा घालायचा आणि आता हे दही आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. अशा पद्धतीने मसाल्यामध्ये थोडासा तयार बरिस्ता घालून मसाला परतून घेतला ना की त्याची चव खूप वाढते आणि आपण जी बिर्याणी बनवतोय तीसुद्धा चवीला खूप भन्नाट लागते. तर इथे पहा, दही आणि मसालेसुद्धा मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जो फणस तळून घेतला होता तो घालायचा आणि त्यासोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता या ठिकाणी आपण टोमॅटो भाजून घेताना सुद्धा यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ तुमच्या अंदाजानेच घाला. मी टोमॅटो भाजून घेताना अर्धा चमचा मीठ वापरलं होतं आणि आत्ता 1 चमचा घातले. त्याचप्रमाणे आपण तांदूळ शिजवून घेताना त्या पाण्यामध्ये सुद्धा 3 चमचे मिठाचा वापर केला आहे. आता मीठ घातल्यानंतर फणस मसाल्यामध्ये मिक्स करायचा, एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आणि आता यामध्ये एक अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं. पाणी जास्त वापरायचं नाही, अर्धी वाटी पाणी पुरेसं आहे, कारण आपल्याला लेयर द्यायचे आहेत, त्यासाठी फक्त थोडीफार आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे, कारण फणस आपण शिजवूनच घेतला आहे. पाणी घातल्यानंतर एकदा ग्रेव्ही मिक्स करूया, झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची.
आता इथे आपली ग्रेव्ही तयार होईपर्यंत तुम्ही पाहू शकता पाणीसुद्धा छान खळखळून उकळले. आता यामध्ये जे आपण खडे मसाले घातले होते ते काढून घेऊयात. तर खडे मसाले काढून घेतले की काय होतं, आपण जेव्हा बिर्याणी खातो ना तेव्हा ते दाताखाली येत नाहीत. त्याचप्रमाणे खडे मसाले पाण्यामध्ये घातले ना की पाण्याचा रंग बदलतो, पिवळसर होतो किंवा काळपट होतो आणि त्यामुळे आपण तांदूळ शिजवून घेतला की त्याचा रंगही पिवळसर किंवा काळपट होतो. त्यामुळे मी यामध्ये थोडंसं विनेगर घातले, त्यामुळे पाण्याचा रंग साफ होतो. विनेगर नसेल तर तुम्ही त्याऐवजी यामध्ये लिंबाचा रससुद्धा घालू शकता. त्यानंतर जो तांदूळ आपण भिजत ठेवला होता त्यातील सर्व पाणी मी काढून घेतले आणि तो तांदूळही यामध्ये घालायचा. तांदूळ पाण्यामध्ये घातल्यानंतर एकदा आपण मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती बरोबर घड्याळामध्ये बघत 7 ते 8 मिनटं हा तांदूळ आपल्याला खळखळून उकळवून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनटामध्ये तांदूळ परफेक्ट असा शिजतो. परफेक्ट म्हणजे तांदूळ आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचा नाही आहे, तर फक्त 85 ते 90% इतकाच शिजवायचा आहे. सोबतच मी थोडीशी यामध्ये कोथिंबीरही घातली आहे. आता हा तांदूळ आपण खळखळून असा 7 ते 8 मिनटं शिजवून घेऊया. तर इथे पहा, एक 6 ते 7 मिनटातच मोठ्या आचेवरती तांदूळ 90% शिजलाय. आता हा तांदूळ आपण पटकन एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊयात. त्यासाठी सुरुवातीला गॅस बंद करायचा आणि हा तांदूळ एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे यामधील एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. सोबतच ही प्रोसेस आपल्याला पटापट करून घ्यायची आहे, कारण गॅस जरी बंद केला तरी पाणी गरम आहे, त्यामुळे कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि तांदूळ जास्त शिजू शकतो. तर आता याच पद्धतीने मी पटकन हा तांदूळ एका चाळणीमध्ये काढून घेते. तर इथे सर्व तांदूळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतलाय. तांदूळ शिजवून घेईपर्यंत मस्त अशी वाफसुद्धा निघाली आहे, छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आता ही तयार झालेली जी ग्रेव्ही आहे त्यातील थोडीशी ग्रेव्ही मी एका बाउलमध्ये काढून घेते. या ठिकाणी फणससुद्धा तुम्ही पाहू शकता छान असा शिजलाय आणि मी गॅस बंद केलाय. गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच ही ग्रेव्ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. थोडीशी ग्रेव्ही मी कढईमध्ये तशी शिल्लक ठेवली आहे, लक्षात ठेवा गॅस बंद आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जो तांदूळ शिजवून घेतलाय तो काढायचा आणि या तांदळाची म्हणजे भाताची एक लेयर द्यायची. तर या ठिकाणी तुम्ही तांदूळ पाहू शकता, मस्त पांढरा शुभ्र आहे आणि मोकळा तयार झालाय, अजिबात गीर असा शिजला नाहीये किंवा गिजगा झाला नाहीये. तर इथे मी लेयर द्यायला सुरुवात करतेय तेव्हाच बाजूच्या गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवलाय, कारण आपल्याला या बिर्याणीला दम द्यायचा आहे. भाताची एक लेयर देऊन झाली की आता त्याच्यावरती आपण जो कांदा तळून घेतला होता तो थोडासा कांदा टाकायचा. त्यासोबतच यामध्ये आपण जे केसरचं दूध तयार करून घेतलंय ते दूध एक 2 ते 3 चमचे घालायचं.
आणि तुम्ही या दुधाचा रंगसुद्धा पाहू शकता, सुंदर आलाय. आता या ठिकाणी मी लहान चमच्यानी दूध घालतेय, त्यामुळे एक 5 ते 6 चमचे दूध वापरले. पोहे खायच्या चमच्यानी घालत असाल तर 2 ते 3 चमचे पुरेसा आहे. जर तुम्हाला दुधाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये केसर भिजवून पाणी वापरलं तरी चालेल, पण दुधामुळे काय होतं, तांदूळ कोरडा पडत नाही आणि ही बिर्याणी खाताना घास लागत नाही, एकदम मऊसूद अशी ही बिर्याणी तयार होते. वरून थोडासा बिर्याणी मसाला भुरभुरायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर पुन्हा आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतली आहे ती ग्रेव्ही घालायची. पुन्हा शिजवून घेतलेल्या भाताची लेअर द्यायची. त्यानंतर पुन्हा वरून तळून घेतलेला थोडासा कांदा घालायचा. तर या ठिकाणी जोपर्यंत ग्रेव्ही आणि शिजवून घेतलेला तांदूळ आहे तोपर्यंत आपल्याला हीच प्रोसेस रिपीट करायची आहे. तयार ग्रेव्ही घालायची, वरून शिजवून घेतलेला भात घालायचा, त्यावरती तळून घेतलेला कांदा, केसरचं दूध आणि त्यासोबतच थोडासा बिर्याणी मसाला भुरभुरायचा आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता या ठिकाणी तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता, मी केला नाही आहे, पण जर तुम्हाला तूप घालायचं असेल ना तर तूपसुद्धा तुम्ही प्रत्येक लेअरला 1 ते 2 चमचे वापरू शकता. तर इथे मी शेवटची लेअर दिली आहे, त्यामुळे शिल्लक राहिलेलं सर्व दूध यामध्ये मी घातले. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. दम देण्यासाठी इथे मी कणकेचा वापर न करता फॉईल पेपर घेतलाय. फॉईल पेपरनी ही कढई आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. सर्व बाजूनी कडासुद्धा पॅक करून घ्यायच्या. अशा पद्धतीने पॅक करून घेतलं की दम एकदम परफेक्ट बसतो आणि कणिकसुद्धा वाया जात नाही. तर बाजूच्या गॅसवरती मी आधीच तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. तवासुद्धा कडकडीत गरम झाला आहे. आता त्याच्यावरती ही कढई ठेवायची. आता या ठिकाणी जर झाकण तुम्ही जे ठेवलं आहे ते लूज असेल, फिट्ट बसत नसेल तर वरती एखादी जाड वस्तू ठेवायची. मी जे कढईला झाकण लावले ते एकदम घट्ट बसतं, त्यामुळे मी कोणतीही जाड वस्तू ठेवली नाही आहे. आता मोठ्या आचेवरती एक 5 मिनटं आणि मंद आचेवरती एक 20 मिनटं असा गॅस चालू ठेवायचा आणि बिर्याणीला दम द्यायचा. 20 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि आणखी 15 ते 20 मिनटं कढई अशीच तव्यावर ठेवायची. 15 ते 20 मिनटं झाल्याशिवाय अजिबात उघडायची नाही. तर इथे पहा, गॅस चालू ठेवून 20 मिनटं दम दिल्यानंतर गॅस बंद करून आणखी 20 मिनटं ही बिर्याणी मी अशीच ठेवली होती. आता याच्यावरचं झाकण काढूया आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी ही बिर्याणी तयार झाली आहे. तांदूळ तुम्ही पाहू शकता शीतनाशीत मोकळा होतोय. त्याचप्रमाणे तुम्ही बिर्याणीला रंग पाहू शकता काय सुंदर आलाय. आणि जेव्हा याच्यावरचं झाकण आणि फॉईल पेपर काढला ना, सुगंध अगदी घरभर पसरलाय. आणि जेवढी ही बिर्याणी दिसायला सुंदर दिसते ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने चवीला भन्नाट झाली होती. मिठाचं तिखटाचं प्रमाण एकदम परफेक्ट होतं. फणस पाहू शकता एकदम छान परफेक्ट आणि मौसूद शिजलाय.
बिर्याणीला दम एकदम परफेक्ट बसलाय. तांदळाचा म्हणजे भाताचा शीतनशीत मोकळा होतोय. आता ही बिर्याणी आपण सर्व करूया. तर इथे बिर्याणी ताटामध्ये सर्व करताना सुद्धा तुम्ही पाहू शकता, बिर्याणी गरम आहे तरीसुद्धा तांदूळ अजिबात एकमेकाला चिटकला नाही आहे, प्रत्येक शीत मोकळा होतोय. त्याचप्रमाणे पाहिल्यानंतर कोणी म्हणणारसुद्धा नाही, पाहिल्यानंतर काय खाल्ल्यानंतरसुद्धा कोणाला समजणार नाही की ही fansachi biryani आहे, चिकन किंवा मटनची बिर्याणी नाही आहे. एवढी चवीला अप्रतिम झाली आहे. सोबतच मी डाळिंबाचा रायता बनवला होता. आता हा रायता कसा बनवायचा याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि परफेक्ट अशी आपली ही fansachi biryani बनवून तयार झाली आहे, तुम्ही जवळूनसुद्धा पाहू शकता. त्याचप्रमाणे मी या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते, फणस अगदी मऊसूत आणि सॉफ्ट असा शिजला आहे, अजिबात टाईट नाही आहे. त्याचप्रमाणे ही जी बिर्याणी आहे ना, एक घास खाल्ला ना असं वाटतं खातच राहावं, एवढे या बिर्याणीचे फ्लेवर्स तोंडामध्ये खुलून येत आहेत. तर आपण ना नेहमीच मिक्स भाज्यांपासून veg biryani, पुलाव किंवा चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, अंडा बिर्याणी बनवत असतो. पण एकदा माझ्या या पद्धतीने ना तुम्ही ही fansachi biryani बनवून पहा. तुमच्या घरी veg biryani, पुलाव किंवा nonveg बिर्याणीऐवजी याचीच डिमांड वाढेल हे नक्की. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.